नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आजच्या काळात शालेय जीवनात सोशल मीडियाचा वापर काळजीपूर्वक होणे गरजेचे आहे. पोलीस उपअधीक्षक श्री विपुल पाटील. विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट, विटा आदर्श पब्लिक स्कूल, स्टेट बोर्ड विटाच्या प्रांगणात शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शाळेचे सोळावे वार्षिक स्नेह संमेलन व बक्षीस वितरण समारंभ मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विटा पोलीस स्टेशन पोलीस उपअधीक्षक श्री विपुल पाटील साहेब, पोलीस निरीक्षक श्री धनंजय फडतरे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जालिंदर पळे साहेब व खानापूर पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक श्री शेंडकर साहेब हे प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, तर विशेष उपस्थित संस्थेचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील हे होते. त्याचबरोबर संस्थेचे सर्वच विश्वस्त उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस पाहुण्यांचे स्वागत त्यांचे औक्षण करून करण्यात आले. त्यानंतर सरस्वती पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. आपल्या भाषणामध्ये प्रमुख पाहुणे श्री विपुल पाटील यांनी आदर्श शैक्षणिक संकुलामध्ये सुरू असलेल्या विविध शैक्षणिक शाखाबद्दल कौतुक केले व आई वडील यांबरोबरच सोशल मीडिया हा सुद्धा आजच्या पिढीचा चौथा गुरु असून त्याचा वापर विद्यार्थ्यांनी व पालकांनी काळजीपूर्वक करायला हवा. सोशल मीडियामधील धोके ओळखून त्यांपासून सावध राहायला हवे, असे आवाहन केले. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी सांगितले की आदर्श शैक्षणिक संकुल म्हणजे शिक्षण, शिस्त व सुरक्षितता याची हमी आहे. आदर्श शैक्षणिक संकुलामधील विद्यार्थिनींकडे व महिला कर्मचाऱ्यांकडे कोणीही वाईट नजरेने बघणार नाही, एवढी शिस्त संस्थेमध्ये असल्याचे सांगितले. सर्वप्रथम पाहुण्यांच्या हस्ते सर्व यशस्वी गुणवंत विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा गौरव करण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात विद्येचे देवता श्री गणेश यांच्या गणेश वंदनाने झाली. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण वाघ्या मुरळी, मंजुलिका, रक्तचरित्र, कव्वाली, शिवस्वराज्य या थीम होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ रजनी तळेकर यांनी केले. प्रमुख पाहुण्यांची ओळख श्री आनंद वाघमारे सर, पाहुण्यांचे स्वागत श्री सुरेश कदम, बक्षीस वितरण श्री राजेंद्र पाटील व कार्यक्रमाचे आभार सौ स्वाती शिंदे व स्मिता पाटील यांनी केले. सदर कार्यक्रमास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील, अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक श्री पी टी पाटील सर यांचे मार्गदर्शन लाभले.
संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन शाळेचे प्राचार्य श्री सुहास तळेकर सर, कॉर्डिनेटर सौ कल्पना पाटील, क्रीडा शिक्षक वैभव पाटील सर, सूरज मगदूर सर, नृत्य शिक्षक श्री अजित सकटे सर, युवराज हेगडे सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने झाली. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.